Morning, Bapusaheb Lagad, Vestige crown director. आज स्वतःच्या शेतामध्ये आहे. आज वार रविवार आहे, तारीख आहे 16/11/2025. आज हे पहा मित्रांनो, आज थंडीच्या दिवसात कुठलंही लिंबू फुटत नाहीये. बरेच लोक लिंबू फुटण्यासाठी झाडं तावणाव सोडतात आणि आज आमच्याकडं चालू माल बी आहे. हे पहा, इकडं जे माल महिन्यानी एक दीड महिन्यानी निघणार आहे, हा पण माल आहे. परत अशा गुंजा पण लागलेल्या आहेत आणि हे आज स्वतः झाडं एकदम फुटलेले आहेत बा. हे पहा, तुम्हाला दाखवतो आता झाडं. हे पहा, बारीक बारीक लिंबू आलेले आहे आणि झाडांचा बार बी फुटलेला आहे. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा झाडं फुटलेले आहेत. हे पहा, इकडे घ्या. हे पहा, पूर्ण झाड फुटलेलं आहे. कारण लोक फुटण्यासाठी झाडं तावट होतं, आपण तावा वगैरे काय ठेवीत नाही. पण ही फक्त Vestige Agri 2 humic gold, Aquagel, Nanotech, Protech या सगळ्यांचा मी वापर केलेला आहे. आणि जवळजवळ आज हे आमचे वाटकरी आहेत. आज किती लिंब काढताय? महिन्याला कमीत कमी किती क्विंटल निघाले बाळासाहेब?
40 कट निघले बघा.
हा, महिन्याला 40 ते 45 कट्टे हा माल, 50-50, 60-60 किलोचा माल निघतोय. आज कुठलाही एवढ्या महाराष्ट्रात मी फिरतो पण कुठेही एवढा माल नाहीये. याची कमाल फक्त Vestige. Thank you so much. Wish you wealth Vestige. त्यांचं काढ ना तिकडे.